ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आज सातारा नगरपरिषद यांच्या मार्फत माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित बापट साहेब तसेच बांधकाम विभागाचे अ, अभियंता माननीय दिलीपजी छिद्रे साहेब तसेच नवीन अ, नियुक्त झालेले प्रतीक वैराट साहेब व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा बसवणे समिती सर्व सदस्य आणि अधिकाऱ्यांची मीटिंग झाली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पुतळा बसवण्याच्या विषयावर चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये एकंदरीत एक तारखेच्या अगोदर पुतळा बसावा असं आमच्या सर्वांची माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे. प्रा-, प्रामुख्याने आता फक्त मुंबईमधून एक परमिशन राहिलेले आहेत पी डब्ल्यू टी आणि कला संचालनालयाची. त्या परमिशन मिळाल्या की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवायचा आहे. साहेबांनी सांगितले परमिशन मिळाल्या की लगेच आपण पुतळा बसवण्याचं काम हाती घेणार आहोत आणि आम्ही सगळेजण पॉझिटिव्ह, साहेब पण पॉझिटिव्ह आहेत आणि सर्वच समितीचे सदस्य आहेत. त्याच्यामध्ये वंचितचे गणेश भिसे आहेत, मिलिंद कांबळे आहेत, रिपब्लिकन पक्षाचे मनोज मिठापुरे आहेत, मधुकर घाडगे आहेत, तानाजी बडेकर आहेत, राष्ट्रवादी पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटोळे आहेत, सामाजिक कार्यकर्ते किरण आवळे आहेत आणि सर्वच सदस्य या मीटिंगला उपस्थित होते. आणि आम्ही साहेबांना सूचना वजा विनंती केलेली आहे की साहेब आम्हाला या वर्षी जयंतीला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवून पाहिजे. साहेबांनी सांगितले परमिशन मिळाल्या की आपण लगेच कामाला लागूया. पुढच्या आठवड्यामध्ये गुरुवारी किंवा शुक्रवारी पुन्हा एकदा आम्ही सर्वजण व्हिजिट देणार आहोत. त्याच्यामध्ये शासकीय अधिकारी असणार आहेत आणि ती व्हिजिट पूर्ण झाली की पूर्ण पूर्णाकृती पुतळा बसेल अशी आम्ही ग्वाही देतो. आणि सर्वांनी अपेक्षा ठेवलेली आहे की यावेळेस एक ऑगस्टला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते, त्या जयंतीनिमित्त आपल्या सातारकरांना, शाहूनगरवासियांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा जयंतीला बसलेला असावा अशी अपेक्षा नगरपालिकेकडून ठेवलेली आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण होईल अशा आम्ही खात्रीशीर ग्वाही देतो.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.